गोवा राज्यातील वागातोर इथं दरवर्षी रॉयल एनफिल्ड मोटोवर्स स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या स्पर्धेत कोल्हापूरच्या दुष्यंत जाधव यांच्या टीम डीजे रेसिंग संघानं वर्चस्व ठेवलंय. नुकत्याच पार पडलेल्या मोटोवर्स 2025 डर्ट ट्रॅक स्पर्धेमध्ये कोल्हापूरच्या टीम डीजेनं बक्षिसांची लयलूट करत कोल्हापूरचा दबदबा कायम ठेवला. या संघाला वेगवेगळ्या गटात पारितोषिकं आणि रोख बक्षिसं मिळाली.
कोल्हापुरातील बागल चौक परिसरातील दुष्यंत जाधव या तरुणानं गेल्या 15 वर्षात रॉयल एनफिल्ड बुलेट नव्यानं विकसित करण्याचं तंत्र आत्मसात केलंय. तसंच त्याच्या टीमनं रॉयल एनफिल्डच्या विविध स्पर्धात बक्षिसांची लयलूट केली आहे. त्यानं बनवलेल्या मॉडिफाईड बुलेट चर्चेचा विषय ठरल्यात. त्यामुळं विविध स्पर्धात बुलेट मेकॅनिक म्हणून देखील त्यांना पाचारण केलं जातं. यासोबतच गोवा इथल्या वागातोरमध्ये दरवर्षी बुलेटच्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये मॉडिफाईड बुलेट तसंच बुलेटच्या विविध प्रकारच्या स्पर्धांचा समावेश असतो. यंदा टीम डीजे रेसिंग संघ विविध स्पर्धात सहभागी झाला होता.
आता गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आमच्याकडे ट्रॉफ्या जास्त आल्या. ह्यातून आम्हाला काय शिकायला मिळाले की सातत्य ठेवल्यानंतर 100% आपल्याला ह्यात पुढं ग्रोथ मिळत जाणार आहे. आणि सरांचे आम्ही आभार मानतो, कारण आमच्या डर्ट रेसचं जे सगळं नियोजन आहे किंवा आम्हाला जे ट्रेनिंग दिलेलं आहे ते आशुतोष काळे सरांनी दिलेलं आहे. परत आमच्यातले रायडर आशिष, अक्षय, शुभंकर, 4-5 रायडर जे आमचे होते, म्हणजे काउंट आमचा यावर्षी कमी होता, पण स्वतःचं प्रावीण्य दाखवत, म्हणजे आपली जिद्द आणि हे आपल्या अस्तित्वासाठी प्रत्येकानं कौशल्य आपलं आपलं वापरून गाडी चांगली चालवली आणि आपल्यालाही एवढ्या 7 ट्रॉफीज मिळाल्या.
दुष्यंत जाधवनं 650 सीसी गटात द्वितीय क्रमांक तर 350 सीसी नोव्हिस गटात होल शॉट मेडल आणि तिसरा क्रमांक पटकावला. आशिष जाधवनं 350 सीसी एक्सपर्ट प्रकारात होल शॉट मेडल आणि तिसरा क्रमांक तर अमेय काकडेनं 350 सीसी नोव्हिस गटात द्वितीय क्रमांक पटकावला. या इव्हेंटमध्ये प्रथमच इंडोरन्स रेस प्रकाराचा समावेश होता. त्यामध्ये सुद्धा टीम डीजेचे अक्षय जाधव, शुभंकर कोळसे, आशिष जाधव, दुष्यंत जाधव, अमेय काकडे, हितेश घाडगे यांनी दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला.
या खेळासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे यंगस्टर्सनी पुढे यायला पाहिजे. खूप चांगला स्कोप आहे. कमीत कमी वयात ह्याची सुरुवात व्हायला पाहिजे आणि कोल्हापुरात तेवढं पोटेन्शियल आहे. मला वाटतं एक 7-8 वर्षाची मुलं जर ह्याच्यात एंटर केली तर तुम्हाला एक 10 वर्षात एक एशियन चॅम्पियन ते इंटरनॅशनल स्टेजपर्यंत गेलेला रायडर तुम्हाला नक्की मिळेल. रॉयल एनफिल्डच्या रेसेसमध्ये जे ऑर्गनाईज होतात गोव्यामध्ये, त्यात गेले 15 वर्ष दबदबा ठेवलेला आहे कोल्हापूरच्या मुलांनी, टीम डीजेनी.
आणि येणारा काळ पण चांगला असेल, पण जास्तीत जास्त यंगस्टर्सनी याच्यात पुढाकार घेऊन परत आणि काही मदत लागली तर आम्ही आहोतच.
रेस ऑफ चॅम्पियन्समध्ये टीम डीजेच्या रायडर्सनी उत्कृष्ट प्रदर्शन घडवलं. क्लब लीडरशिप बोर्डमध्ये जास्तीत जास्त क्लब मिळवत दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली. या स्पर्धेत रॉयल एनफिल्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी सिद्धार्थ लाल यांच्या हस्ते 7 बक्षिसं, 2 मेडल आणि रोख रक्कम देऊन टीम डीजेला सन्मानित करण्यात आलं. यासाठी आशुतोष काळे यांच्यासह अनिकेत कोरगावकर, निखिल नलवडे, संजय कोकाटे, संकेत पसारे, परीक्षित साटम, अभि पवार, लंबोदर जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं.